नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आज माळवाडी वावी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या भागात आहे. या भागात अं, अं, ज्या- हे, अं, तुमचं नाव काय?
नामदेव सुखदेव.
नामदेव सुखदेव वर्पे यांनी आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचं सुपर ऍक्टिव्ह हे अं, जे अं, आपलं ऍक्टिव्हेटर, स्टिकर, पेनिट्रेटर आणि स्प्रेडर आहे, हे त्यांनी खूप वापरलं आहे आणि ते वापरण्यामागचं कारण काय नक्की आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी नामदेव सुखदेव वर्पे, अ, राहणार माळवाडी, अ, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तुम्ही किती दिवसापासून आमचं सुपर ऍक्टिव्ह वापरताय?
हे आता दोन वर्षापासून होतं.
दोन वर्षापासून वापरताय. तुम्हाला सुपर ऍक्टिव्ह वापरल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये काय काय फरक जाणवतात माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
आता फरक असा आहे का पी एच तर मेंटेन करतोच, त्यानंतर काळोखी आणि पानं तुम्ही पाहतायच आता पानाचे कसे फरक नाही.
बरोबर, रफनेस चांगला आहे.
हा, चांगलं.
ओके, म्हणजे तुमचं म्हणणं असं आलं की हे पीएच तर कमी करतंय पण पानांना काळोखी आणतंय आणि अं, तुमचं औषध पूर्ण पसरवतंय.
हो, काळोखी हा. बस.
बरं, तुम्ही याच्या मागचा एक अनुभव मी ऐकला की तुम्ही ज्यावेळेस कीटकनाशक मारलं अळीसाठी आणि तुमच्याच मित्रांनी वापरलं, तर त्यांनी दोघांनी सेम प्रोडक्ट वापरले, फक्त तुम्ही फाईट सुपर ऍक्टिव्ह वापरलं आणि त्यांनी वापरलं नाही, तर काय फरक पडला ते माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
हो, तर मी जे सुपर ऍक्टिव्ह वापरलं तर माझी आळीच नाही राहिली.
अळीच राहिली नाही.
हो, आणि आमच्या म्हणजे शेजारी वापरलं ना त्यांनी, तर त्यांची आळी अं, येण्या वापरल्यामुळं आळीला कंट्रोल झालंच नाही.
हा. हा. काहीच कंट्रोल झाला नाही. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे महत्वाचं आहे की त्यांनी ज्यावेळेस आपलं सुपर ऍक्टिव्ह दोघांनी एकच प्रोडक्ट आणलं होतं अळीसाठी चांगल्या कंपनीचं, आणि त्याच्यामध्ये फक्त यांनी सुपर ऍक्टिव्ह वापरलं आणि त्यांनी वापरलं नाही, तर त्यांना हा परिणाम जाणवला की त्यांना इथं अळी कुठंच दिसली नाही आणि त्यांना अळी दिसली.
आळी.
तर हा एक त्यांचा चांगला अनुभव आहे. अजून काय काय सांगू शकता तुम्ही आमच्या प्रोडक्ट बद्दल? ताई, तुम्ही काय सांगू शकता?
हो, आम्ही हे कांद्याला सुद्धा वापरलेलं आहे.
कांद्याला वापरले नाही, काय फरक जाणवला?
हा, कांद्याला पण वापर. कांद्याला म्हणजे तुम्हाला सांगते मी, त्याची ना पाथीला क- काळोखी जास्त येते. हा, आणि मा- म्हणजे याचं कसं आहे माहितीये का तुम्हाला सांगू का, आम्ही ना पाण्याचं पीएच मेंटेन करेल, म्हणजे पी पीएच हे करेल आम्ही.
पीएच मेंटेन करता,
हा, आणि म्हणजे जेव्हा आम्ही पाणी परीक्षण केलं त्यावेळेस आम्हाला थोडं जास्त हे वाटलं, खराब पाणी वाटलं ना. पण जसं आम्ही हे वापरायला सुरुवात केली तसपासून मा- म्हणजे अं, पिकाला जास्त आमच्या आल्या अं, म्हणजे ट- जास्त हे भेटलं बा,
रिझल्ट
रिझल्ट रिझल्ट यायला लागला.
ताकद, रिझल्ट जास्त भेटला आमच्या.
म्हणजे पहा, तुम्ही जे काही औषध वापरता त्याचे रिझल्ट चांगले वाटायला लागले त्या पटीमध्ये.
हा, रिझल्ट चांगले वाटले आम्हाला. हा.
तर तुम्हाला हे प्रोडक्ट वापरून कसं वाटतंय?
आता वापर.
तुम्ही समाधानी आहात का?
हो हो,
हो, समाधान.
माझ्या शेतकरी मित्रांना काय सांगू शकता या प्रोडक्ट बद्दल?
एकदम समाधान.
या प्र- या प्रॉडक्ट बद्दल असं सांगतो का सगळ्यांनी वापरलंच पाहिजे.
हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे.
हा.
हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी वांग्यावरच नाही तर त्यांनी त्यांच्या अं, मिरचीवरती सुद्धा, तुम्ही इकडे मिरची बघू शकता, मिरचीवरची सुद्धा त्यांनी कालच फवारा मारलाय, बरोबर?
हो, कालच.
तर काल फवारा मारल्यानंतर मारण्याच्या अगोदर काय परिस्थिती होती आणि मारल्यानंतर काय फरक जाणवला माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
तर दोन अं, परवा दिवशी पाहिलं मी मिरची ना एकदम अशी पिवळी होती.
हा. म्हणजे पिवळसरपणा आला होता मिरचीला.
हा,
हो, आणि आज अं, पाहिलं ना दोनच दिवस म्हणजे कालच मारले, आज पहा कशी काळोखी दिसते.
ओके.
एका दिवसात.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आपलं अं, जे सुपर ऍक्टिव्ह आहे ते नुसतं पीएच बॅलन्स असेल, पेनिट्रेट असेल, ऍक्टिव्हेट असेल असं नाही, तर ते पिकाला काळोखी सुद्धा आणतंय, बरोबर?
हो, काळोखी.
म्हणजे कीटकनाशक मध्ये, बुरशीनाशक मध्ये किंवा तुम्ही त्यांनी कोणतंही याला पोषक वापरलं नाही तरी त्यांचं अं, जी मिरची आहे ती हिरवी व्हायला लागली, म्हणजे काळोखी यायला लागली, बरोबर?
हो बरोबर.
तुम्ही समाधानी आहात?
हो बरोबर.
तर हे बघा शेतकरी मित्रांनो, मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की जे आपले काही फायटो हॉर्मोनचे जे काही नवीन प्रोडक्ट येत आहे, मार्केटमध्ये आलेले आहेत, super active, Phytogel, phyto boost, Phytogro seventy six, जे काही चांगले चांगले प्रोडक्ट आपण अं, नवीन तंत्रज्ञान असेल सगळ्यांनी वापरावे, हे सगळ्यांना विनंती करेल. धन्यवाद.